नमस्कार. सध्या मार्गशीर्ष महिना सुरू आहे. मार्गशीर्ष मास म्हणजेच आम्हा पंढरपूरकरांचा विष्णुपदाला जाण्याचा महिना. विष्णूपद पंढरपूरच्या आग्नेयेला 1-1.5 किलोमीटर अंतरावरती गोपाळपूर या गावाजवळ, गोपाळपूर म्हणजे जिथं जनाबाईंचं ते घर आहे, त्यांचं जातं, त्यांची भांडीकुंडी संसार आहे, ते देवालय, त्याच्या शेजारी तिथून उत्तरेकडं नदीपात्रामध्ये चंद्रभागा नदी आणि असं म्हणतात की पुष्पावती नदीचा इथं संगम आहे. या संगमाच्या ठिकाणी पाण्यामध्ये एका उंच चौथऱ्यावरती जे मंदिर आहे ते विष्णूपद. विष्णूपद नावातच लक्षात येतं की विष्णूचे, भगवान विष्णूंचे पाय या ठिकाणी आहेत, खुणा आहेत त्यांच्या पायाच्या त्यावेळी उमटलेल्या खुणा, ते हे विष्णूपद. आज आपण तिकडं जाणार आहोत आणि माहिती घेणार आहोत. चला, पंढरपूरपासून एक ते 1.5 किलोमीटर अंतरावरती तुम्हाला मी सांगितलं त्याप्रमाणे आग्नेयला नावेतून किंवा रस्त्याने आपण चालत सुद्धा, म्हणजे पंढरपूरकर बहुतांश 70% चालत जातात तिथं. हा मार्गशीर्ष महिना असं म्हणतात की देव मंदिरामध्ये नसतात, भगवंत हे या विष्णुपदावरती मुक्कामाला असतात. आपले सवंगडी, गोप, इतर देव, नारदमुनी अशा सर्वांसह ते या ठिकाणी वास्तव्याला महिनाभर असतात. म्हणजे मार्गशीर्ष अमावस्येपर्यंत त्यांचा इथं मुक्काम असतो. ते मंदिरामध्ये नसतात. आळंदीच्या वारीहून आल्यानंतर ते थेट मंदिरात न जाता विष्णुपदावरती येतात आणि इथं महिनाभर मुक्काम करतात. म्हणून देवाला भेटायला पंढरपूरकर असोत किंवा इतर असोत, पंचक्रोशीतले असोत किंवा आसपासचे बाहेरगावाहून आलेले असोत, विष्णुपदावरती येतात. देव या ठिकाणी जेवण करतात सवंगड्यांसह, गोपगोपिकांसह, देवांसह, नारदमुनी वगैरे सर्वांसह. म्हणून लोकसुद्धा जेवणाचे डबे बरोबर घेऊन या ठिकाणी येतात आणि वनभोजनाचा आनंद या ठिकाणी लुटतात. काय आहे हे नक्की? तर चंद्रभागा आणि असं म्हणतात की पुष्पावती नदीचं हे संगम ठिकाण आहे. आता संगमाचं ठिकाण म्हणलं की त्याचं पावित्र्य, त्याचं महत्त्व हे आपण जाणतो.
इथं विधी करणं वगैरे वगैरे हेही याला मान्यता आहे. उदाहरणार्थ नारायण नागबळीसारखे. नदीपात्रामध्ये 7 फूट उंचीचं जोत आहे. 31 बाय 31 फूट असा चौरस तो कट्टा आहे, कठडा आहे आणि त्याच्यावरती हा 16 दगडी खांब आहे आणि त्याला असं म्हणतात की 24 कमानी आहेत त्या. दाखवतोय मी तुम्हाला फोटोच्या साह्यानं, व्हिडिओच्या साह्यानं विष्णूपद दाखवतोय मी आणि माहिती देतोय. या खांबांपैकी 2 खांबांवरती एकावर विष्णूची प्रतिमा आहे आणि एकावर श्रीकृष्णाची प्रतिमा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं मधोमध हे मुख्य ठिकाण आहे. सर्वात महत्त्वाचं ठिकाण ते मधोमध आहे. चौरसाकृती एका चौरसामध्ये आपल्याला ते बघायला मिळतं की भगवंताच्या समतल चरण आणि देहुडा चरण या दोन्ही स्वरूपातल्या बासरी वाजवत उभारलेल्या आणि इतर समांतर पावलं तानाच्या अशा पावलांचे तिथं ठसे आहेत. बरं, फक्त भगवंताच्या पावलाचे ठसे आहेत असं नाही, तर भगवंताच्या बासरीचा सुद्धा तिथं ठसा आहे. गोपालकाला करताना तुपाची किंवा दही दुधाची म्हणूया जी वाटी तिथं होती त्यांच्यासोबत, तिचा सुद्धा तिथं ठसा आहे. इतर गोपजन यांच्या सुद्धा पावलांचे ठसे आजूबाजूला आहेत. एवढंच काय, पण भगवंताला प्रिय अशा त्या गाई गुरांचे सुद्धा ठसे या ठिकाणी उमटलेले आहेत. म्हणून हे अतिशय पवित्र असं, म्हणजे गयेला असं म्हणतात की गया या ठिकाणी भगवंताचं एक चरण आहे आणि या ठिकाणी पंढरपुरात विष्णुपदावर भगवंताच्या दोन्ही पावलांचे ठसे आहेत. आता इथं ही जी भगवंताची पावलं आहेत, जो काला केला भगवंतांनी गोपाळकृष्णांनी कृष्ण रूपामध्ये, भगवान विष्णूंनी, विठ्ठल हे भगवंताचं कृष्णरूपच, पुंडलिकाला भेटण्यासाठी आल्यानंतर भगवान श्रीकृष्णाचं हे विठ्ठल रूप इथं निर्माण झालं. विठ्ठलाच्या रूपामध्ये ते दर्शन कमरेवरती हात ठेवून भगवंत जेव्हा उभारले तेव्हा ते विठ्ठल रूप तयार झालं. पुंडलिकाच्या भेटीसाठी जेव्हा भगवंत पंढरपुरात आले, त्याची कथाही सांगितली जाते की रुक्मिणी मातेचा शोध घेत भगवंत आलेले होते. रुक्मिणी माता रुसून इथं दिंडीरवनामध्ये येऊन बसल्या आणि रुक्मिणी मातेचा रुसवा काढण्यासाठी भगवान श्रीकृष्ण इथं आले त्यांचा शोध घेत पंढरपुरात. नारद मुनी त्यांना विष्णुपदावरती भेटले आणि त्यांनी त्यांना सांगितलं की पुंडलिक नावाचा भक्त तुमची वाट बघत इथं बसलेला आहे, त्याला भेट द्या आणि मग तुम्ही पुढं चला. असं ते एक साधारण कथानक जसं मी ऐकवत आहे तसं सांगितलं तुम्हाला, यात थोडाफार फरकही पडू शकतो. आणि मग भगवंत इथं विष्णुपदावर आल्यानंतर त्यांनी त्यांना मग भेटायला देवादिक गोपगोपी गुरवास्त्र असं सगळं त्यांचं ते गोतावळा जमला आणि त्यांनी इथं गोपाळकाला केला असं सांगितलं जातं. आणि महिनाभर देवाचं वास्तव्य या ठिकाणी होतं. या काळामध्ये पंढरपूरकर खूप गर्दी करतात इथं, नावेतून चालत अगदी रोज येणारे सुद्धा पंढरपूरकर आहेत. नित्य नियमानं रोज आरतीला, संध्याकाळी आरती असते, सकाळची आरती असते, असे लोक उपस्थित राहतात. आणि हा परिसर अतिशय गर्दीनं फुलून गेलेला असतो. आम्ही शाळकरी दिवसापासून अगदी ते आत्तापर्यंत सुद्धा म्हणजे जातोच जातो तिथं. हा एक रम्य टप्पा असतो वर्षातला, विष्णुपदाचे दिवस, विष्णुपदाचा महिना, आणि खूप आनंदामध्ये सर्वजण इथं एक दिवस असा व्यतीत करतात, वनभोजन करतात आणि घरी परततात. देवाच्या सानिध्यामध्ये आपण जेवण करत आहोत असा ती एक कल्पना असते, ती एक भावना असते, पवित्र भावना. इथं मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पुष्पावती आणि चंद्रभागा नदीचा संगम आहे म्हणतात, त्यामुळं सर्व प्रकारचे विधी या ठिकाणी श्राद्धकर्माचे असतील, नारायण नागबळी असतील, या ठिकाणी केले जातात. नदीपात्रामध्ये नारद मुनींचं मंदिर आहे. असं म्हणतात की फारसं कुठं नारद मुनींचं मंदिर दिसत नाही, पण ते पंढरपूरमध्ये आहे, इथं विष्णुपदाजवळ. बरेचदा ते पाण्यामध्ये असतं, काही वेळा पाणी कमी झालं तर ते नारद मुनींची मूर्ती दिसते. असं म्हणतात की इथं पिंडदान केल्यामुळं सप्तगोत्रांचा 101 कुळांचा त्यातल्या उद्धार होतो, अशी एक पवित्र भावना आहे. त्यामुळं मोठ्या प्रमाणावर बाहेरून सुद्धा लोक इथं पिंडदान करण्यासाठी, विधी करण्यासाठी, नारायण नागबळी करण्यासाठी येत असतात विष्णुपद भागामध्ये. हे जे पदचिन्हांचं चौथरा आहे त्याच्या शेजारी आणखीन एक सप म्हणतो आपण, म्हणजे तसाच एक सपाट भाग बनवलेला आहे पाण्यामध्ये दगडी, आणि त्याच्यावरती बसून लोक वनभोजनाचा आनंद घेतात, जेवण करतात. मर्यादित स्वरूपाचा तो असल्यामुळे तिथं काही ठराविक लोक, काही मग आजूबाजूच्या शेतांमध्ये, रानांमध्ये बसून, वाळवंटाच्या त्या भागामध्ये बसून जेवण करतात. हा जो सप आहे समोरचा, तिथं एक मारुती मंदिर आहे. इकडं पश्चिमेकडे तोंड करून, म्हणजे त्या पदचिन्हांकडे तोंड करून मारुतीराय उभे आहेत तिथं.
वरच्या बाजूला एक म्हणजे हे ठिकाण पाण्यामध्ये आहे आणि एक पूल मध्यंतरी आपल्याला घेऊन येतो त्या ठिकाणापर्यंत, त्या चौथऱ्यापर्यंत, पदचिन्हांच्या चौथऱ्यापर्यंत आपण एका दगडी पुलावरून येतो. वरती एक पार आहे. असं म्हणतात की 1640च्या दरम्यान माणकोजी बोधले, आदरणीय संत माणकोजी महाराज बोधले यांनी हा बांधला असं सांगितलं जातं. हा जो चौथरा आहे तिथं ते तुम्हाला मी सांगितलं त्याप्रमाणे एका खांबावर विष्णूची प्रतिकृती, एका खांबावरती भगवान श्रीकृष्णाची प्रतिकृती, त्याचप्रमाणे संगमरवराची विष्णूची मूर्ती शेजारी एका देवळीमध्ये कोनाड्यामध्ये बसवण्यात आलेली आहे. वेळ अमावस्येला देव परत विष्णुपदावरून मंदिरात परततात. म्हणजे पुन्हा मंदिरामध्ये देवाचं अस्तित्व येतं आणि विष्णुपदाकडे जायचे लोक थांबतात. महिनाभर जो विष्णूपद गजबजलेलं असतं, जिथं देव आहेत महिनाभर असा विश्वास असतो भाविकांचा, भक्तांचा, तिथून देव परत मंदिरामध्ये पूर्ववत येतात आणि मंदिरामधला त्यांचा सोपस्कार सुरू होतो आणि पुन्हा विष्णूपद पहिल्यासारखं सुनं सुनं वाटायला लागतं. विष्णुपदाबद्दल मी ही सांगितलेली माहिती कशी वाटली जरूर सांगा. पुन्हा आपण भेटणारच आहोत आणखीन एखादा विषय घेऊन, आणखीन काही माहिती तुम्हाला सांगण्यासाठी. तोपर्यंत राम राम.